नमस्कार मंडळी, तुमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आणि जरा तिकडे आग वगैरे लावून घेतली, पातेरा भरपूर पडलेला तर आग लावून घेतली. आता थोडासा इथला हा पातेरा आहे तो काढून घेतो, जास्त काय करणार नाही. इथला पातेरा जस्ट काढणार नाही, आग लावून देणार. थोडा तिथे गोळा केला, थोडा इथे गोळा केला. आता आहे इकडचं तर थोडा थोडा आणून तिथे गोळा करतो, तिथेच करतो हळूहळू पसरून. म्हणजे तिथल्या इथं थोडं थोडं करून आग घातली पाहिजे, एकदम आग घालून चालणार नाही, घरवरती झाड आहेत. मग छोटे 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 भाग केले पाहिजेत आणि घातलं पाहिजे आग. पातेरं गोळा केला आणि दिलं पेटवून. वर झाड आहेत पण खूप उंचीवर आहेत, म्हणून पसरून पेटवलं, धग होणार नाही. आज मधू काका आलेत दरवाजे लावायला. लावून बघतास? पकडू काय? लाकडी दरवाजे लावू बरे ना. चला या नाश्ता करायला. आज आहे एग्ज आणि ब्राऊन ब्रेड. काम पण चालू आहे, हे पण चालू आहे. चलो. दोन दोन खिळे मारून लावून बघतात ना. वर बघा, वर काहीतरी तट्टा तो बघा. वर तट्टा कॉर्नरला. काय हो, झालं बरोबर? झालं बरोबर ना? हे बघा, हे लागतं काहीतरी बघा. अंबाबाई मातेची पूजा झालेली आहे, दर्शन करून घ्या. अंबाबाई मातेचा विजय असो.
ही आहे बाबांची RX100, जी मी पुन्हा रिस्टोअर केली आहे. MH 07 Sindhudurg पासिंगच आहे आणि इथेच असते चालू कंडिशनमध्ये. आता जराशी म्हटलं खूप दिवस झाले धूळ बसलेली, म्हटलं पाणी मारून घेऊया. आणि काय आलं, दरवाजे लावायला आलेले सुतार, तर त्याच्यामुळे सगळी धूळ वगैरे ओव्हर बसली, तर म्हटलं जरासं पाणी भरून घेऊया. सांगा कमेंट करून बाबांची RX100 कशी आहे. आणि हा बघा, खूप दिवस राहून राहून शेवटी फायनली दरवाजा लागला. आता तर स्लायडिंग विंडो आहेत, ते बसवले काम झालं. विचार झालेला लाकडी बसवायचे, पण नाही, खर्च खूप येणार. खर्चाचा विषय नाही, लाकूड मिळताना मुश्किल आहे सध्या, त्याच्यामुळे राहू दे म्हटलं, स्लायडिंगच मारून टाकूया. आणि फायनली एक आठवड्यानंतर यांना मुहूर्त मिळणार आहे. चला, एक एक कामं पूर्णत्वाला जात आहेत हळूहळू. हे बघा, चला मी पण जरा फ्रेश होतो आणि जेवण करायचं अजून बाकी आहे. सुताराला त्या नादात राहिलं, आता सगळं आवरून घेतो. झाडांच्या मुळातच हातपाय धुतले की बरं असतं, त्यांना पण पाणी लागून जातं. इथे इकडे येतो लॉनवर हातपाय धुवायला, लॉनला आणायचं तसं पाणी लागून जातं. मग जरासं सोडलेलं नारळाला पाणी, मध्ये 15-20 मिनटं असतील तर असं सोडून देतो पाणी. या दोन नारळांचा काही विषयच येत नाही, ते काय आपले आहेत खुशाल तिकडे बेसिनच्या पाण्यावर. चला आवरता घेतो. बाईक वॉश केली भर उन्हात, ते आता तहान लागली. आता ती बाईक संध्याकाळी वॉश करायची R15. आणि बघू एक दोन दिवसात ओरसला जायचं आहे आणि आहे ते तिथे एक बाईक आहे, तर ती बाईक आणायची आहे इथे. हे बघा दरवाजा लावून झाला आहे. संध्याकाळी जरा पुसून घेतलं पाहिजे आणि झाडून घेतलं पाहिजे. किती अडचण होती, किती कमी झाली बघा अडचण. आता इथे हे जे आहे एक ते वरती जाणार आहे, हा एक दरवाजा आहे, हे दोन दरवाजे, हे माळ्यावर दरवाजे होते. तर यांचा विचार करतोय की जे किचन बनवणार आहे नवीन, त्या किचनसाठी यूज करणं. हे 1 2 3 दरवाजे आहेत, अजून एक दरवाजा तिकडे आहे, तो एक दरवाजा किचनसाठी यूज करायचा विचार चालला आहे. ही लावली नाही कारण काय आलं, तिचा हा एवढा मोठा पाना होता, तर म्हणाल नंतर मारतो. आणि दुसरी म्हणजे हे बघा, खालून बघत असाल तर खाली फट राहिली आहे, पण काय होतं इथे घासतोय, तर एकतर मी म्हटलं काय करू नकोस, कारण काय तिकडे पण लादी घालणार आहे, त्यावेळी पॉलिश करायला येणार आहे, त्याच्याकडून थोडंसं घासून घेईन, कारण तिथे फड जास्त आले तर तिकडून किड्या मुंगे कोणतरी आतमध्ये यायची शक्यता आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं ज्यावेळी फरशी घासायला तिकडची येईल पॉलिश करायला त्यावेळेस मी ते घासून घेईन. सध्या तरी घासू दे, काय घासता येते. हा, दरवाजा झालेला आहे. ओके, इथे घासतो, इथून ते तिथपर्यंत. हा बघा, इथून म्हणजे इथपर्यंत घासतो, पण इकडे खूप प्ले आहे हा बघा. चला, इकडे जेवणाचं करायचं, चपात्या करायच्या आहेत. सो जेवणाला लागतो आता. आता एक सेफ झालं, इथे कडी घातली, तिथे लॉक लावलं वरती की माझं काम झालं. लॉक तसे आहे माझ्याकडे, आणि वरती ते जाळी मी बंद करून घेईन एक 2-3 दिवसात. काय होतं, माझ्या सोबतीला एक माणूस पाहिजे लागतं, कारण काय विषय उचलून द्यायला पकडायला एक माणूस लागतं. वेल्डिंग स्पॉट एक दोन स्पॉट मारेपर्यंत एक माणूस लागतो, नंतर कोण नसेल तरी चालतं. मग काय एकदा जवळ चिकटलं की ते आरामात करता येतं. आणि काय होतं, आजकाल चोरीचे प्रकार वाढले, त्याच्यामुळे सायकल बघा आतमध्ये ठेवावं लागते. आता बिंदास दरवाजा लागला आहे तर बाहेर ठेव, तिकडे लॉक लावलं की सायकल बाहेर ठेवू शकतो आरामात, बिंदास्त. चला, ह्याला इथेच 5 मिनटं झाली बडबडून बडबड. जरा चपाती भाजून घेतो लाटणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज करायचे आहेत मासे पुन्हा एकदा. चला, तिकडे मॅच पण लावून ठेवले. आणि एवढं गरम होतं आहे ना, सुतार पण आताच गेले घरी. थोडंसं काम आहे पण ते त्यांच्याकडे काही गोष्टी नसल्यामुळे ते राहिलं आहे, कारण त्यांना ते एका एका साईडला जाऊन जमत नव्हतं. लहान मुलं कोणतरी पाहिजे, तो म्हणाल्यानंतर येऊन करून जातो. चला चला, आता पण मस्त मच्छी फ्राय. <laughs> आईला आवडतं, सो मध्ये मध्ये आता करायला पाहिजे. खाऊ दे, जेवढे खायचं तेवढं खाऊन घेऊ दे. चला, जरा मॅच बघत बसलेलो, टाइमपास आणि थोडंसं काय काय चालू होतं. तर आता आईला आवडतात तर आता थोडे थोडे मध्ये मध्ये मासे आणणार, खाऊ दे जेवढे खायचे तेवढे, एन्जॉय करू दे. काच साफ करून घेतली पाहिजे, घरात अंधार होतोय. काच थोडीशी डल झाली, सो जरा साफ करून ही थोडीशी काच खाली लागली ती काढून इथे वरती लावली पाहिजे, म्हणजे उजेड सगळीकडे होईल. चलो, आता लावतो गोप्रो चार्जिंगला, कारण काय आलं काल लावलेला आणि विषय असा आहे की फास्ट चार्जिंगला लावलं की बॅटरी खराब होतात. हा विषय असल्यामुळे स्लो चार्जिंगवाले चार्जर यूज करावे लागतं, त्याच्यामुळे आरामात चार्ज करावं लागतं. आणि रात्री लाईट गेलेली आणि त्याच्यामुळे म्हटलं, आणि झोप पण मला येत होती, त्याच्यामुळे रिस्क घेतली नाही, म्हटलं ओव्हर चार्ज होणार, खराब होतात बॅटऱ्या, त्याच्यामुळे म्हटलं नको. चला चला, हिला चपाती दिली, इकडे मासे दिले काढून.
आणि आता मी पण घेतो जेवण, भूक लागली आता. कशी मच्छी पिसून पिसून द्यावी लागते ना तुला. काय चपाती, ही चपाती अर्धी करून ठेवतो हां, मी जातो आंघोळीला. हां, हे बघा, आतमध्ये अर्धी करून ठेवली चपाती. घे. चला मंडळी, सगळी गोष्टी आवरलेल्या आहेत. आता करायला घेतो आराम. आईला पण झोपवलं, ती पण झोपली. आज पण थंडी बऱ्यापैकी आहे आणि आज बाहेर जाणार नाही आहे, कारण काय झालं आहे, 2 दिवसाचे व्हिडिओ अपलोड व्हायचे बाकी राहिले, सो ती पहिले एडिट करायचे आहेत. आता किती वाजता आहेत काय माहिती. सगळे आता आवरली आहेत, जरासं फ्रेश होतो आणि पहिले व्हिडिओ एडिट करायला घेतो, कारण एकदा लोड पडता गेला ना की ते मग एक दोन गॅप पडला की तो मग तेवढे व्हिडिओ मला स्टोअर करून ठेवावे लागतात. आणि उद्या म्हणजे आता मध्ये एक दोन दोन तीन व्हिडिओ एकाच दिवशी पडतील, म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं काहीसं होईल. म्हणजे ते एक मॅनेज होऊन जाईल, माझं रुटीन बसून जाईल पुन्हा एकदा. जो मध्ये कामामुळे गॅप पडला होता तो कंप्लीट करून घेईन. चला आता मी बसतो एडिट करायला, तुम्ही पण काळजी घ्या, थंडी पुन्हा पडली आहे. आणि हो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Good night.